नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
T twenty वर्ल्ड कपचे वेळापत्रक जाहीर. जूनमध्ये T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये खेळायला जाणार आहे. वेस्ट इंडिज आणि अमेरिका यांच्याकडे वर्ल्ड कपचे संयुक्त यजमानपद दिले गेले आहे. या स्पर्धेसाठी सर्व वीस संघ पात्र ठरले आहेत आणि शुक्रवारी स्पर्धेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. एक जूनपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि पहिला सामना अमेरिका आणि कॅनडा यांच्यात होईल. भारत पाकिस्तान यांच्यात नऊ जून दोन हजार चोवीस रोजी न्यूयॉर्क येथे हाय व्होल्टेज सामना होणार आहे. आतापर्यंत उभय संघ T twenty वर्ल्ड कपमध्ये सात वेळा भिडले आणि त्यात पाकिस्तानने एक विजय मिळवला आहे. दोन हजार बावीसच्या वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानने ही पराभवाची मालिका खंडित केली होती. T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये नऊ वेगवेगळ्या शहरांमध्ये पंचावन्न सामने होणार आहेत. भारत पाकिस्तान सामना नऊ जून दोन हजार चोवीस रोजी. T twenty वर्ल्ड कपच्या महत्त्वाच्या तारखा. सलामीचा सामना एक जून अमेरिका विरुद्ध कॅनडा. साखळी फेरीचे सामने एक ते अठरा जून. सुपर आठ फेरीचे सामने एकोणीस ते चोवीस जून. पहिली सेमीफायनल सव्वीस जून गयाना. दुसरी सेमीफायनल सत्तावीस जून त्रिनिदाद. फायनल एकोणतीस जून बार्बाडोस.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.